श्री स्वामी समर्थ मित्रांनो, सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आपल्या लाडक्या गणरायाचे आगमन. गणेश स्थापनेत आवर्जून पाळा हे तेवीस नियम. श्री गणेशाच्या आगमनावेळी मुख्य दरवाजातच यजमानांच्या पायावर दूध आणि पाणी घालून औक्षण करा. मित्रांनो, शुभ कार्याची सुरुवात किंवा कुठलीही पूजा असो, प्रथम गणरायाची पूजा केली जाते. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच वेड लावणारा बाप्पा लवकरच घरी येणार आहे. त्यामुळे सर्वत्र गणेशाचे आगमनाची जोरदार तयारी सुरू आहे. गणेशोत्सवाचा आनंद घेण्यासाठी शास्त्रानुसार बाप्पाची प्राणप्रतिष्ठा, नैवेद्य आणि विसर्जनापर्यंतचे तेवीस नियम लक्षात ठेवा. आणि व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आज आपण जाणून घेणार आहोत गणेश चतुर्थीच्या दिवशी पाळावयाचे तेवीस अद्भुत नियम, जे पाळल्यास तुमच्या घरात सदैव राहील श्रीमंती, आनंद आणि संपत्ती. तुम्ही कधी विचार केला आहे का की बाप्पा आले तरी काही घरात सुख समृद्धी टिकत नाही? म्हणून आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघाल तर प्रत्येक नियम समजून घेऊन घरात नकारात्मक ऊर्जा टाळता येईल आणि श्रीमंती कायम राहील. आता गणेश चतुर्थीचे महत्त्व काय? गणेश चतुर्थी हा दिवस नवीन सुरुवाती, सुख, ऐश्वर आणि समृद्धीचा संदेश देतो. गणपती आपल्या भक्तांच्या घरात आल्यानंतर अडथळे दूर करतात आणि लक्ष्मीला आमच्या घरात स्थिर करतात. परंतु या दिवशी काही सूक्ष्म नियम पाळले नाहीत तर घरातल्या संपत्तीवर त्याचा परिणाम होतो. गणेशाला प्रसन्न करण्यासाठी पाळा फक्त हे तेवीस नियम. नंबर एक, घरात बाप्पा आणताना घराच्या मुख्य दरवाजावर यजमानांच्या पायावर दूध पाणी घाला. त्यानंतर त्यांचं औक्षण करा. नंबर दोन, मूर्ती आणताना दिशा लक्षात ठेवा. गणपतीची मूर्ती घरात आणताना दिशा खूप महत्त्वाची आहे. मूर्तीची नजर थेट बाहेरच्या दरवाजाकडे नसावी. मूर्ती पूर्व किंवा ईशान्य दिशेकडे ठेवली तर लक्ष्मी आणि गणपती दोघेही घरात स्थिर राहतात. चुकीची दिशा निवडली तर घरातील धन बाहेर जात राहते आणि या गोष्टीचे घरात सुख संपत्ती टिकते, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि बाप्पाचे वास्तव्य चिरकाल टिकते. नंबर तीन, गणेश स्थापना करतेवेळी त्या स्थळी थोडे तांदूळ घालून त्यावर पाट ठेवा. त्यानंतर त्यावर बाप्पाला ठेवा. एक लक्षात ठेवा, मूर्तींचं मुख वस्त्राने झाकून असावे. नंबर चार, गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी अंघोळ करून शुचिर्भूत व्हा. त्यानंतर कपाळी तिलक करून जर तुमचं मुंज झालेली असल्यास यज्ञोपवीत धारण करा.
नंबर पाच, गणेश प्रतिष्ठा प्रतिष्ठेच्या आधी घरातील देवतांची पूजा करून घ्या. नंबर सहा, बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करताना त्याच्या मुखावरील वस्त्र काढून ठेवा. नंबर सात, बाप्पाच्या मूर्तीच्या उजव्या बाजूला समई, निरांजन, उदबत्ती, कापूर हे ठेवा. नंबर आठ, गणरायाच्या चरणी लावण्यात येणाऱ्या दिव्यांना गंध, हळद, कुंकू लावावं. नंबर नऊ, विघ्नहर्त्यासमोर विड्याची दोन पानं, त्यावर सुट्टे पैसे, सुपारी असे पाच विडे ठेवा. नंबर दहा, बाप्पासमोर मोदकाचे नैवेद्य दाखवताना त्या ताटाखाली पाण्याने चौकोनी मंडल नक्की करा. नंबर अकरा, गणरायाला पंचामृत नक्की दाखवा. नंबर बारा, मोदक, पेढे इत्यादी नैवेद्य हे कधीही बॉक्समध्ये ठेवू नयेत. एखाद्या वाटीत किंवा ताटात काढून घ्यावेत आणि व्यवस्थित मांडावे. नंबर तेरा, जानवे सोडवून मोकळं आणि ओले करून पूजेसाठी तयार ठेवावे. नंबर चौदा, बाप्पासाठी कापसाचे एकवीस मण्यांचं वस्त्र नक्की तयार करा. पूजा करताना यजमानांनी उपरणं सोहळं घालून पूजा करावी. पूजा करताना स्वच्छ आसन असावं. नंबर पंधरा, बाप्पासमोर पूजेसाठी तांब्या, तामण, पळी इत्यादी भांडे लख्ख करून छान मांडणी करा. नंबर सोळा, गणरायाला आपल्या डाव्या हाताला पाण्याने भरलेला तांब्या ठेवा. उजव्या हाताला फुलपात्र, पळी आणि उजव्या बाजूला तामण ठेवा. नंबर सतरा, देवाचे सगळे दागिने पूजेपूर्वी किंवा नंतर बाप्पाला परिधान करा. नंबर अठरा, बाप्पासाठी एकवीस दुर्वांच्या एकवीस जोड्या नक्की तयार ठेवा. सोबतच बिल्वपत्रे, तुळस, शमी आणि शक्य असल्यास एकवीस प्रकारच्या पत्री देवाला ठेवा. सोबतच जास्वंदाचे फुलं नक्की अर्पण करा. नंबर एकोणवीस, हळद, कुंकू, गुलाल, शेंदूर, बुक्का, केशर, अष्टगंध हे पूजेसाठी आवर्जून ठेवा. नंबर वीस, पूजा सुरू झाली की फुलपात्रात गरम पाणी नक्की घ्या. नंबर एकवीस, बाप्पाची प्राणप्रतिष्ठा अतिभक्तिभावाने करा. महानैवेद्यानंतर महाआरतीसुद्धा करा. नंबर बावीस, बसवताना मंत्रोच्चाराचे महत्त्व. मूर्ती बसवताना ओम गंग गणपतये नमः किंवा इतर मंत्रांचा उच्चार करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मंत्र जपल्याने घरात ऊर्जा शुद्ध होते. बाप्पा आपल्या भक्तांच्या घरात शांततेने वावरतात. घरात नकारात्मकता कमी होते. लक्ष्मीचे वास्तव्य वाढते. घरात सुख, ऐश्वर आणि संपत्ती टिकते. नंबर तेवीस, शेवटचा, पूजा करताना ध्यान व भावनेत असणे. गणपतीची पूजा करताना केवळ हाताने क्रिया करणे पुरेसे नाही, मन व भावना शुद्ध असाव्यात. ध्यान करताना प्रत्येक कृतीत भक्ती अनुभवावी. मानसिक शांती आणि श्रद्धा ही लक्ष्मीच्या वास्तव्याची गुरुकिल्ली आहे.
घरात सुख शांती टिकते, बाप्पाचे आशीर्वाद कायम राहतात आणि संपत्ती ऐश्वर्य स्थायी राहते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.